मुंगे ही मुली त्रिभुवना मधील सर्व तीर्थांना पावन करणारे गुरु हृदयामध्ये दत्त गुरु तर हृदयामध्ये बसलेले आहेत पण दत्त गुरुंच्या शक्तीने कमाल केलेली आहे पूर्ण शरीरामध्ये प्रवेश करून जी काही ती नष्ट केली शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेला आहे हात दुखायचे बंद झाले खाली करा, करा, वर करा, करा, करा लगेच वर करा गेले बघा वर करा प्रयत्न करा प्रयत्न असं करा परत खाली परत जाऊ द्या असे असं जरा ये वर आला पाहिजे करा खाली करा खाली परत जाऊ द्या वर परत चालून बघा गुडघे दुखायचे बंद झाले खा, खाली करा चालून बघा नाही चालू बघा पाहिजे डाव्या गुड घ्या थोडस काही सुजे का सुजदा डाव्या गुड गेला पाऊस काय खाली बसायचा प्रयत्न करत बसा लगेच बसतायत बसा परत उठा आता डाव्या गुडग्यामध्ये सुजने होईल पहिल्या पहिल्यापेक्षा काय वाटत सांगा पहिल्यापेक्षा काय वाटत